नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली औद्योगिक वसाहतीतील मेनन पिस्टन्स कंपनीसमोर ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रॅव्हल बसने थांबलेल्या कंटेनरला मागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅव्हल्समधील एक जागीच ठार, दोघेजण गंभीर जखमी, तेरा किरकोळ जखमी झाले आहे. जखमींना कोल्हापूर येथील सी पी आर शासकीय रुग्णालयात तर काही जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. ट्रॅव्हल्सला पाठीमागून इको कारची धडक बसली. हा विचित्र अपघात आज शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडला. पोलीस व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार नाकोडा कंपनीची स्लीपर कोच ट्रॅव्हल ही पुणे निगडी ते बेळगाव असे छत्तीस प्रवासी घेऊन निघाले होते. चालक संदीप शंकरराव चांगबले हा बेळगावकडे गाडी चालवत होता. ही बस शिरोली औद्योगिक वसाहतीतील मेनन पिस्टन्स कंपनीसमोर अन्य एका वाहनास ओव्हरटेक करत असताना रस्त्याच्या बाजूस चाकातील हवा कमी झाल्याने थांबलेला मालवाहू कंटेनर ट्रॅव्हलची जोरात धडक बसल्याने ट्रॅव्हलचा क्लीनर सौरभ उर्फ रोहन अजित कुलकर्णी हा जागीच ठार झाला. ट्रॅव्हलची धडक झाल्याने ट्रॅव्हल्स जागीच थांबल्याने मागून येणारी इको कार ही ट्रॅव्हल्सला धडकली. या अपघातातील ट्रॅव्हल्समधील जखमींची नावे प्रवीण भैरू पोमानाचे, संदीप शंकरराव चलमले, नारायण वाटलेकर, महेश पाटील, ऐश्वर्या गुडकर, सोनाली मोरे, देवराज मोरे, स्वदेश देसाई असे आहेत. इको कार चालक राजेश भीमराव सुतार हा सरनोबतवाडी येथील किसन जाधव या पेशंटांना घेऊन जात होता. धडक होताच इको कारमधील दोन एअरबॅग ओपन झाल्याने कार चालक व बाजूस बसलेल्या पेशंटचा मुलगा महेश जाधव हा पेशंट ही तिघे अपघातातून सुखरूप बचावले आहेत. अपघातवेळी कारची स्पीड पासष्ट किलोमीटरची होती. यावरून असे समजते की धडकलेल्या ट्रॅव्हलची स्पीड सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर असल्याचे अंदाज व्यक्त होत आहे. हा अपघात इतका भीषण होता की त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. शिरोली येथील एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमी झालेल्यांना तत्काळ ॲम्ब्युलन्समधून उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. या अपघाताची नोंद Shiroli M I D C police ठाण्यात झाली आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.